Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पार्वतीने याच महिन्यात शिवाला प्रसन्न करून घेतले. पार्वतीने तप केले. या महिन्यात शिवमहापुराण कथा श्रवण करण्याचे महत्त्व आहे. शिवमहापुराण कथेचे महात्म्य सांगताना दीप शरणजी महाराज म्हणाले की श्रद्धा व विश्वास असेल तर भक्ती निर्माण होते. मनुष्य जन्म भाग्याने मिळतो व शिवकथा ऐकणे परम सौभाग्याचे आहे. सद्भावना सेवा समितीद्वारा आयोजित सात दिवसीय शिवमहापुराण कथेमध्ये ते बोलत होते. कथा सुरू होण्यापूर्वी बारा ज्योतिर्लिंगाचे पूजन व रुद्राभिषेक करण्यात आला. यामध्ये प्रमुख यजमान सौ निलिमा जयशंकर जयस्वाल, सौ दीपिका सागर लक्ष्मीकांत जयस्वाल, सौ नंदिनी नितीन जयस्वाल, सौ प्रतीक्षा गणेश सोनवणे, सौ कविता सुरेश नंदलाल जयस्वाल, सौ कुशी अभिजित जयप्रकाश जयस्वाल, सौ रेखा प्रकाशचंद्र पाठक, सौ सीतादेवी चंपालाल शर्मा, गिरीधारी शर्मा यांनी रुद्राभिषेक करून पूजन केले. आजच्या दिवसाची जबाबदारी जयस्वाल समाज महिला मंडळाकडे होते. जांगीड समाजाने प्रसाद वितरण केले. बालसंत दीप शरणजी महाराज यांनी विठ्ठल माझा माझा मी विठ्ठलाचा हे मराठी भजन म्हटले तेव्हा मंडपातील सर्व श्रोते मंत्रमुग्ध झाले. महाराजांनी बुलढाणा शहरातील महिला श्रोतावर्ग खूप चांगला आहे, आदर्श आहे असे प्रशंसोद्गार काढले. जयस्वाल समाज महिला मंडळाच्या सौ सुवर्णा ज्योती जयस्वाल, श्रीमती रत्ना जयस्वाल, श्रीमती उषा जयस्वाल, श्रीमती प्रेमलता जयस्वाल, सौ अनिता जयस्वाल, सौ शिल्पा जयस्वाल यांनी रुद्राभिषेक, आरती, पार्थिव शिवलिंग तयार करणे इत्यादीमध्ये सहभाग घेतला. शिवमहापुराण कथेमध्ये महिलांचा प्रचंड उत्साह. श्री राधेश्याम चांडक. सद्भावना सेवा समितीद्वारा आयोजित शिवमहापुराण कथेमध्ये पहिल्याच दिवशी महिलांचा प्रचंड उत्साह दिसून आला. बालसंत दीप शरणजी महाराजांच्या प्रत्येक भजनावर महिला प्रतिसाद देत होत्या, असे उद्गार समितीचे अध्यक्ष राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांनी काढले. यावेळी मराठी भजनाचा आनंद सर्वांनी मनापासून घेतला.